इशारा पातळीवरून वाढत असलेली पाणीपातळी लक्षात घेता पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून स्थलांतर होऊन सहकार्य करावं असं महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी म्हटलेलं आहे. आज दिनांक 20/8/2025 रोजी दुपारी 2 वाजता पाणीपातळी 36.10 एवढी झालेली आहे. इशारा पातळी पार करत पाणीवाढ होत आहे आणि या बाबी नागरिकांनी लक्षात घेऊन प्रशासन देत असलेल्या सूचनांचं पालन करणं आवश्यक आहे. प्रशासन आपणास सहकार्य करत आहे, आपणही सहकार्य करून स्थलांतरित होऊन पूरबाधित क्षेत्र खाली करावं असं आवाहन आयुक्त यांनी केलेलं आहे. संभाव्य पूरपरिस्थितीबाबत आयुक्त यांनी पूरबाधित क्षेत्राची पाहणी, सर्व परिसराची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना सतर्क राहण्याबाबत सूचना देऊन त्यांच्या संपर्क अधिकारी यांच्या नियुक्ती देखील केली आहे. त्यांच्या मदतीनं नागरिकांचे स्थलांतर करणे सोयीचं होणार आहे.
सध्या सांगलीमध्ये आयर्विन पुलाची पाणी पातळी 36 फूट 8 इंच झालेली आहे. सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, कर्नाळ रोडवरील आरवाडे कॉलनी तसेच कर्नाळ रोडवरील असे मिळून 91 कुटुंब स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय यांनी मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, आयर्विन ब्रिज तसेच सांगलीवाडी या भागामध्ये फिरती करून सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीने नागरी भागामध्ये करून नागरिकांना सूचना देण्यात येत आहेत. नागरिकही त्याला प्रतिसाद देत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच नागरिक यांना विश्वासात घेऊन सर्व प्रकारे कामकाज सुरू आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.